मनोज झरांगी पाटील यांचा मराठा आरक्षणासाठी भगव वादळ ते उद्या नवी मुंबईत धडकणार आहे दाखल होणार असल्यानं नवी मुंबईतील एपीएमसीतले सर्व मार्केट उद्या बंद असणार आहेत वाशिमधलं एपीएमसी मार्केटमध्ये त्यांच्या रात्रीच्या राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे आज नवी मुंबईमध्ये सायंकाळी आज मराठा समाजाचे योद्धा मनोजी झरांगी पाटील साहेब येत आहेत पॅलासी आमदार अण्णासाहेब पाटलां पाटील यांनी जेव्हा एकोणीसशे ब्याऐंशी झाले जा प्रथम बलिदान दिलं त्यानंतर अठ्ठावन्न मोर्चे झाले त्यानंतर जे आताच हे आंदोलन आहे हे सरकारला न जेपणार आहे त्या मनोजींच्या खांद्याला खांदा लावून अण्णासाहेबांचा मावळा अण्णासाहेबांचे विचाराची सर्व लोक आज माथाडी कामगार पूर्णपणे ह्या बंद आंदोलनामध्ये स्वयंपूर्णपणे उतरत आहेत आम्ही कमीत कमी एक करोड लोक आज मुंबईमध्ये दाखल होतील तसेच नवी मुंबईकर ठाणा पालघर भिवंडी कल्याण डोंबिवली सातारा कोल्हापूर तसेच नागपूर विदर्भ मराठवाडा सर्व लोक आज नवी मुंबई मध्ये उद्या संध्याकाळी येणार आहेत प्रत्येकाकडे तर शंभर टक्के भाजी भाकरीची तर सोय केली असेल त्यांनी पण एक माथाडी कामगारांचा मावळा अण्णासाहेबांचा मावळा म्हणून पाचवी मार्केट मध्ये आम्ही कमीत कमी एक एक लाख लोकांचं जेवणाचं नियोजन केलेलं आहे व ते माथाडी कामगार व्यापारी इथल्या तमाम घटकांच्या वतीने हे जेवण देण्यात येत आहे हो मनोजजींच्या खांद्याला खांदा काम करण्यासाठी अण्णासाहेबांचा मावळा हा शंभर टक्के बंद मध्ये सामील होऊन पंचवीस तारखेला बंद हे शंभर टक्के आहे नवी मुंबईत कुठे कुठे ठिकाण ठेवलं लोकांना थांबावे नवी मुंबईमध्ये एपीएमसी प्रमुख बाजारपेठा ज्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजारपेठा आहेत त्याच्यामध्ये मध्ये या प्रमुख बाजारपेठा आहेत पाठी मार्केट तसंच भारतीय विद्यापीठचे गार्डन आहेत नंतर तेरणा कॉलेज तेरणाचं नवी मुंबईचं जे बेलापूरचं जे गार्डन आहे तिथे अशा दोन ते तीन ठिकाणी आम्ही सोय केलेली आहे पण बहुतांश लोक हे एपीएमसी मध्येच वास्तव्यास येतील